नमस्कार, मी सुनील जावडेकर. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख व राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पुन्हा महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्यामध्ये कोणत्या अडचणी आहेत याचा थोडक्यात आपण एक आढावा घेतला होता. आजच्या व्हिडिओचा विषय जो आहे तो त्याची थोडी पुढची स्टेज आहे असं म्हणता येईल, पुढचा टप्पा आहे आणि तो उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होण्यासाठी फार कळीचा मुद्दा आहे. आजचा जो आपला व्हिडिओचा विषय आहे तो त्याची थोडी वरची स्टेज आहे. म्हणजे आपण असं म्हणतोय की प्रामुख्याने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांचा सामना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे या शिवसेनेच्या उमेदवारांच्या बरोबरीने होणार आहे. आता ज्या मतदारसंघांमध्ये अशा उद्धव ठाकरे विरोधात एकनाथ शिंदे यांची शिवसेना, म्हणजे ठाकरेंची सेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना, अशा मतदारसंघांमध्ये ज्या लढती होतील या लढतींमध्ये नेमका लाभ कुणाचा होऊ शकतो, कुणाचा होण्याची शक्यता अधिक आहे आणि ती का आहे याचा आपण एक थोडक्यात आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे आणि शिंदे यांच्यामध्ये ज्या ज्या मतदारसंघांमध्ये थेट लढती झाल्या त्या लढतींमध्ये हे लक्षात आलं लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला किंवा शिवसेनेच्या उमेदवारांना ठाकरेंच्या विरोधात ज्या मतदारसंघांमध्ये लढावं लागलं तेथे मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेला अधिक लाभ झाला. आता हे जर लक्षात घेतलं तर असं कुठे पाहायला मिळालं तर साधारणपणे तुम्ही छत्रपती संभाजीनगर हा मतदारसंघ जर घेतलात मराठवाड्यातला तर हा परंपरागत ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. स्वतः चंद्रकांत खैरे यांच्यासारखे ज्येष्ठ नेते की जे तेथे वारंवार खासदार म्हणून निवडून येतात, या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून पुन्हा चंद्रकांत खैरे मैदानात होते, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून त्यांच्या मंत्रिमंडळातील एक मातब्बर मंत्री संदीपान भुमरे हे संभाजीनगरमधून उमेदवार होते.
इथे तिसरा फॅक्टर होता की जो असल्याचा फटका जो आहे तो आपण असं म्हणू शकतो की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बसला आणि तो म्हणजे MIMचा उमेदवार. MIMने इथे हा मतदारसंघ ॲक्च्युली 2019मध्ये MIMने जिंकला होता. इम्तियाज जलील हे MIMचे खासदार या मतदारसंघातून निवडून आलेले होते. मात्र यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसमोर एकीकडे ठाकरेंच्या उमेदवाराशी सामना करायचा होता, तर दुसरीकडे MIM की ज्यांची मुस्लिम वोट बँक ही खूप स्ट्रॉंग असते, अशा दोन मातब्बर प्रतिस्पर्धी उमेदवारांशी शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा सामना होता. मात्र असं असून देखील शिंदेंच्या शिवसेनेचा अर्थात संदीपान भुमरे यांचा या मतदारसंघामध्ये विजय झाला. दुसरा मतदारसंघ जर आपण याच्यातला आणखी बघितला तर अगदी आपण बालेकिल्ले बघू की जिथे ठाकरे आणि शिंदे यांचे अत्यंत कडवट आणि कट्टर समर्थक मोठ्या प्रमाणावर आहेत, असे मतदारसंघ आपण उदाहरणादाखल घेणार आहोत. त्याच्यामुळे ठाणे येतो. ठाणे हा जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असला, एकनाथ शिंदे यांचं हे शहर असलं तरी त्याचबरोबरीने तेथे ठाकरेंच्या शिवसेनेची देखील मोठ्या प्रमाणावर ताकद आहे. जर तुम्ही ठाण्याचा विचार केला तर महाराष्ट्रातून जेव्हा एकनाथ शिंदे यांनी उठाव केला, बंड केलं, तर त्यावेळेला त्यांच्याबरोबर शिवसेनेचे लोकसभेतील 11 ते 12 खासदार गेले. ठाणे महापालिकेतील सर्वच्या सर्व, त्याला फक्त एक अपवाद होता, बाकी सर्वच्या सर्व नगरसेवक हे झाडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले. मात्र त्याच्यामध्ये जो अपवाद होता तो होता राजन विचारे, की जे ठाण्याचे खासदार होते आणि त्यांच्या पत्नी की ज्या ठाणे महापालिकेच्या नगरसेविका होत्या नंदिनी विचारे. नंदिनी विचारे या एकमेव नगरसेविका होत्या की ज्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेल्या नाहीत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये चित्र असं होतं निवडणुकीच्या आधी की हा निष्ठावंतांचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळे ठाण्यामधून शिवसेनेचे जे उमेदवार होते की जे विद्यमान खासदार होते राजन विचारे यांना या मतदारसंघामध्ये विजय मिळू शकतो. मात्र राजन विचारे यांची पूर्वतयारी खूप चांगली होती, कारण की त्यांची उमेदवारी ही शिवसेनेचे जे म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेचे जे उमेदवार होते ठाण्याचे माजी महापौर नरेश म्हस्के यांची उमेदवारी अक्षरशः मतदानाच्या एक 20 दिवस आधी जाहीर झाली आणि ती देखील खूप नाट्यमयरित्या जाहीर झाली होती. नरेश म्हस्के यांचं नाव हे काही सर्वानुमते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून शिक्कामोर्तब होऊन पुढे आलं अशातला भाग नव्हता. मात्र असं असून देखील की ज्या ठिकाणी राजन विचारे यांना विजयाची संधी अधिक होती, मात्र तरी देखील ठाण्यासारख्या बालेकिल्ल्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला पराभव पत्करावा लागला. हीच अवस्था कल्याणमध्ये देखील झाली. कल्याणमध्ये तर शिवसेनेने लोकसभा निवडणुकीमध्ये जे उमेदवार दिल्या होत्या, या उमेदवार 2009 साली मनसेच्या उमेदवार होत्या, त्यांना 1 लाखाच्या वर त्यावेळेला कल्याण लोकसभेतून मतं मिळालेली होती. मात्र ही 2009ची गोष्ट होती. जर प्रत्यक्षात इथे विद्यमान खासदार आणि मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशी तुलनेने मातब्बर असा उमेदवार जर उद्धव ठाकरे अथवा ठाकरेंची शिवसेना देऊ शकली असती तर जो एकतर्फी विजय म्हणजे सहजगत्या श्रीकांत शिंदे मिळवू शकले, तर त्याच्यामध्ये आपल्याला जर सामान्य निष्ठावंत शिवसैनिकाला इथे जर संधी दिली असती तर कदाचित तुल्यबळ लढत कल्याण लोकसभा मतदारसंघात देखील पाहायला मिळाली असती. मात्र तिथे ठाकरेंच्या शिवसेनेने आधीच शरणागती पत्करली असं चित्र उमेदवार जाहीर झाल्यानंतरच मतदारसंघामध्ये पसरलं होतं. तर ठाणे कल्याणसारख्या जिथे शिवसेनेचं म्हणजे ठाकरेंचं नेटवर्क, ठाकरेंच्या शिवसेनेचं आणि निष्ठावंत शिवसैनिकांचं प्रचंड पाठबळ या मतदारसंघांमध्ये आहे, प्रत्यक्षात मुंबईमध्ये देखील आहे. मुंबईमध्ये त्याचा फायदा निश्चितच उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांना झाला. मात्र त्याच्यामध्ये देखील जो आपण एक मुंबई उत्तर पश्चिम हा जो मतदारसंघ आहे की ज्याच्यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार अमोल कीर्तीकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्यामध्ये अत्यंत चुरशीचा, अटीतटीचा आणि शेवटच्या क्षणापर्यंत उत्कंठा ताणून धरणारी लढत आपल्याला पाहायला मिळाली. मात्र या मतदारसंघामध्ये देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेषतः साम दाम दंडभेद, निवडणूक जिंकण्याची जी काही तंत्र आहेत, जी काही साधनं आहेत, सत्तेचे जे काही आपण म्हणतो सत्तेच्या यंत्रणा ज्या आहेत त्यांच्या हाती होत्या, त्याचा पुरेपूर पूर्णपणे वापर करत ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराला कशी मिळणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. आणि या लढतीमध्ये रवींद्र वायकर हे 48 मतांनी का होईना शेवटच्या क्षणी निवडून आले. शिंदेंच्या शिवसेनेचा एक खासदार हा यामुळे वाढला. तो कसा वाढला हा वेगळा पार्ट आहे, म्हणजे त्याची चर्चा वेगळी होऊ शकते. मात्र ओव्हरऑल जे चित्र जातं त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे किती खासदार निवडून गेले महाराष्ट्रातून, तर 7 गेले.
हा सातवे जे रवींद्र वायकर होते, मग त्यांच्या निवडणुकीला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने न्यायालयात आव्हान दिलं आहे. त्याबाबत न्यायालयाचा जो काही निर्णय होईल तो होईलच पुढे. परंतु आत्ताच्या स्थितीमध्ये, राजकीय स्थितीमध्ये, राजकीय बलाबलामध्ये जे काही दिसतं आहे त्यानुसार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 7 खासदार महाराष्ट्रातून आहेत, तर उद्धव ठाकरे यांच्या मूळ शिवसेनेचे त्यापेक्षा केवळ अधिक 2च खासदार आहेत, की जी संख्या महाराष्ट्रामध्ये 9 आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे 9 खासदार आहेत. तर हा जर म्हणजे हे सगळं एवढं सविस्तर सांगण्याचं कारण काय, तर ज्या ठिकाणी ज्या मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या दोन शिवसेनांमध्ये थेट लढती होतात, तर त्या लढतींमध्ये जर आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काम करण्याची पद्धत पाहिली तर त्या लढतींमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या विजयाची शक्यता ही अधिक असते, अधिक दिसून येते आणि त्याला कारणीभूत वेगवेगळे घटक आहेत. बघा, निवडणूक जिंकण्याचे जी काही तंत्र आहेत ती तंत्र मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी प्रचंड प्रमाणावर आत्मसात केलेली आहेत. निवडणुका कशा जिंकल्या जातात आणि समोरच्या उमेदवाराला कसं पाडलं जातं याचं अत्यंत तंतोतंत आणि आपण म्हणतो की अगदी निष्णात असणं, त्यामध्ये समोरच्या उमेदवाराला पाडण्यामध्ये निष्णात असणं, हा जो काही एक निवडणूक जिंकण्याचा फंडा आहे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आत्ताच्या घडीला उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा अधिक आहे. बरं, निवडणूक जिंकणं ही केवळ आता केवळ निष्ठेवरती निवडणुका जिंकता येत नाहीत. पूर्वीचा काळ होता, शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होते, तर त्यांच्या प्रेमाखातर काहीही कुठल्याही मदतीची अथवा कसली अपेक्षा न करता निस्वार्थपणे शिवसेनेसाठी काम करणारे लाखो निष्ठावंत शिवसैनिक होते. आजही ते शिवसैनिक आहेत, नाही तसं नाही, ते आहेत, परंतु तुलनेने निवडणुका लढण्याची, निवडणुका लढवण्याची, निवडणुका जिंकण्याची जी काही एक पद्धत आहे, या पद्धतीमध्ये आताच्या याच्यात आमूलाग्र बदल झालेला आहे आणि हा आमूलाग्र बदल हा एकनाथ शिंदे यांनी आत्मसात केलेला आहे. अगदी एकनाथ शिंदे हे मूळ शिवसेनेत असताना ते इथल्या ठाणे जिल्ह्यातल्या महापालिकांच्या निवडणुका ज्या शिवसेनेला जिंकून द्यायचे त्यावेळी देखील ते हाच फंडा वापरायचे आणि त्याच्यामुळे इथे एकसंघ शिवसेनेला त्यावेळी या महापालिका स्वतःकडे राखायला राखण्यामध्ये यश यायचं. आता जेव्हा स्वतः एकनाथ शिंदे यांच्यासाठी या निवडणुका महत्त्वाच्या आहेत तर तेव्हा एकनाथ शिंदे हे त्यांचं सर्वस्व पणाला लावून या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे साहजिकच जरी निष्ठावंतांची साथ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांना मिळाली तरी देखील जर अन्य घटकांचा विचार केला, घटक पक्षांचा विचार केला, म्हणजे घटक पक्ष म्हणजे मी असं म्हणतो की ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसमोर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार असतील तर त्यावेळेला शरद पवार यांची राष्ट्रवादी जी महाआघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आहे, मात्र अजित पवार जर समोर, अजित पवारांचे उमेदवार समोर असतील तर साहजिकच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं जी एक सहानुभूती असते ही सहानुभूती अजित पवार यांच्या उमेदवाराकडे जाते ठाकरेंच्या उमेदवारापेक्षा. हा बदल देखील एक लक्षात घेतला पाहिजे. याचं उदाहरण अगदी लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल तर रायगड हा जो लोकसभा मतदारसंघ होता की जिथे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उभे होते आणि हे एकमेव उमेदवार महाराष्ट्रातून अजित पवार यांची निवडून आले. मात्र ते निवडून आले त्याच्यामध्ये देखील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने त्यांना पडद्याआडून सुनील तटकरे यांना मदत केली आणि त्यामुळे तिथे आपले उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे वसंत गीते की जिथे ते जे 5-5 6-6 वेळा तिथून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत त्यांना पराभूत व्हावं लागलं. हा जर एक संदर्भ लक्षात घेतले तर यातून हे लक्षात येतं की महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांमध्ये जे अंडर करंट्स आहेत हे अंडर करंट्स खूप महत्त्वाची आणि कळीची भूमिका बजावत असतात आणि या अंडर करंट्समध्ये कुठे ना कुठेतरी अंडर करंट्सचा लाभ प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे ठाकरेंपेक्षा शिंदेंना स्वतःकडे कसा वळवायचा, तो कसा वळवता येतो याची पुरेपूर माहिती ही शिंदे यांना आहे. आणि त्यामुळे जे एकूण जे याच्यातलं जे चित्र दिसतं ते असं आहे की जिथे जिथे ठाकरे आणि शिंदे यांच्या शिवसेनांमध्ये लढती होतील तिथे काही जर मोजके अपवाद सोडले आपण की ज्या ठिकाणी शिंदे यांच्या विरोधात रोष असेल तर आणि निष्ठावंतांचा गट प्रबळ असेल, त्याचबरोबर या निष्ठावंतांच्या गटाला काँग्रेस, राष्ट्रवादी, मराठा, ओबीसी समाज, मुस्लिम समाज, दलित समाज यांची साथ असेल, अशाच मतदारसंघांमध्ये ठाकरे यांच्या उमेदवारांच्या विजयाची शक्यता आहे. हे एवढे सगळे घटक ठाकरे यांच्या उमेदवारासाठी एकत्र आले पाहिजेत तरच उद्धव ठाकरे यांच्या विजयाची त्या मतदारसंघामध्ये शक्यता आहे.